Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला उपवासाची भगर करून दाखवणार आहे. छान अशी मिसळीची भगर याला आमच्याकडे म्हणतात. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि ती छान रंग बदलेपर्यंत, पांढरी शुभ्र होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडेसे काजू आणि मनुके घेतलेले आहेत. हे ऐच्छिक आहे, नाही घेतले तरी देखील चालतील. त्यानंतर दोन लवंगा, दोन चार मिरे घेतले आहे, शेंगदाणे भाजून घेतले आहेत आणि मिरच्या घेतलेल्या आहेत दहा बारा आणि थोडंसं आलं घेतलेलं आहे. तर हे सर्व साहित्य वापरून आपण मस्त उपवासाची खमंग अशी भगर बनवणार आहे. तर यासोबत आपण आमटी करणार नाही आहे, ही भगर अशीच खाल्ली जाते. तर इथे बघा, सर्वात आधी मी मिरची आणि अद्रक मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर हे जे भाजलेले शेंगदाणे आहे ते देखील इथे टाकून घेणार आहे आणि हे आपल्याला जाडसर असे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीक करायचे नाही आहेत. शेंगदाणे आणि मिरची थोडेसे जाडसर राहतील अशाच पद्धतीने करायचे आणि असे राहिल्यावरच भगर खूप छान लागते खाताना. तर इथे हे सर्व मिक्सरमधून मी काढून घेतलेलं आहे आणि आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे तेल खात नसतील तर तुम्ही साजूक तूप दाख देखील इथे घालू शकतात. तर इथे चांगलं तेल माझं तापल्यानंतर इथे मी लवंगा आणि मिरे टाकून घेतलेले आहेत फोडणीमध्ये आणि त्यानंतर इथे मी हे जे मनुके आणि काजू घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. तुम्हाला जर इथे शेंगदाणे देखील टाकायचे असतील तर थोडे शेंगदाणे देखील इथे तुम्ही यावेळी घालू शकतात. तर हे छान फुलेपर्यंत आणि यांचा रंग बदलेपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचे आहे सुकामेवा. तर व्यवस्थित हे परतून झाल्यानंतर यामध्ये मी भगर जी आपण घेतलेली होती ती दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती इथे या फोडणीमध्ये मी घालून घेतलेली आहे. त्यानंतर ही भगर आपल्याला ह्या तेलामध्ये चांगल्या पद्धतीने एक ते दोन मिनटं परतून घ्यायची आहे. छान हिला कोरडं करून घ्यायचं आहे या भगरीला मस्त. तर अशा पद्धतीने तेलात परतून घेतली जर ही भगर तुम्ही तर चवीला खूप छान लागते. तर भगर ही म्हणजे गुणधर्माने थंड आहे, त्यामुळे नेहमी भाजूनच खाल्ली गेली पाहिजे. तर अशा पद्धतीने बघा इथे मी जाडसर वाटण जे केलं होतं शेंगदाणे आणि मिरची आणि अद्रकाचं तर ते इथे घालून घेतलेलं आहे. तर तुम्हाला या वाटणामध्ये थोडंसं खोबरं जर घालायचं असेल तर तुम्ही खोबरं देखील घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हे वाटण आणि भगर मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने उपवासाची अशी मिसळीची भगर करायची असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर एकदम साधी सोपी ही भगर आहे, अगदी कमी साहित्यात होते, झटपट अशी ही होते आणि खायला एकदम खमंग चवीची लागते. तर इथे मी बघा चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे मीठ देखील व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहे. सर्व साहित्य पुन्हा एकदा एकजीव करून घेणार आहे. तर आता दत्तगुरूंचे पारायण चालूच आहे, तर त्यामुळे तुम्हाला उपवासाला रोज काय करावं अशी जर चिंता वाटत असेल किंवा हे काय करावं हे टेन्शन असेल तर अशा पद्धतीने भगर तुम्ही करून बघू बघू शकता. तर खूप छान लागते आणि सर्वजण आवडीने देखील खातील अशी ही भगर तयार होते.
तर इथे मी दोन ते अडीच वाट्या एक वाटी भगरीला पाणी टाकून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे बटाटा अवेलेबल नव्हता आज, म्हणून मी इथे बटाटा घातलेला नाही आहे, पण तुम्ही इथे बटाटा घालू शकता. छान चकत्या करून त्या तेलामध्ये परतवून त्याला वाफ काढून घ्यायची आहे आणि मग ही भगर यामध्ये शिजवायची आहे. तर मस्त अशी याला उकळी फुटली आहे आणि मी झाकण ठेवून याला छान मंद गॅसवर एक पाच ते दहा मिनटं शिजवून घेणार आहे. आणि मस्त बघा पाच ते दहा मिनिटांनंतर झाकण उघडून बघितल्यावर सर्व पाणी आटलेलं आहे आणि आपली छान मोकळी सडसडीत अशी ही भगर तयार झालेली आहे. खाताना खूप छान लागते. यावर तुम्ही खाताना साजूक तूप घ्यायचं आहे आणि वरून लिंबू लिंबू पिळून खायचं आहे. एकदम चवदार चविष्ट अशी भगर लागणार आहे. आणि नेहमी नेहमी तेच तेच काय करायचं म्हणून अशी भगरीची खिचडी जर तुम्ही अचानक कोणी पाहुणे जरी आले आणि तुम्हाला खूप भूक लागलेली आहे तर काय करावं फराळ हे सुचत नसेल तर अशी भगर नक्की करून खा. तर इथे मी सर्व केलेली आहे आणि त्यासोबत मी बघा इथे बटाट्याचे चिप्स सर्व केलेले आहेत, पेंड खजूर सर्व केलेला आहे. यावर छान मी ते साजूक तुपाचा गोळा टाकून घेतलेला आहे, कारण भगर आपली गरम आहे आणि यावर मस्त डाळिंबाचे दाणे टाकून घेतलेले आहेत आणि यावरती मस्त जे बाजूला लिंबू ठेवलेलं आहे ते देखील पिळून घ्यायचं आहे, त्यामुळे एकदम झकास चवीची ही भगर तयार होते. आणि अशा पद्धतीने मस्त एक घास खाऊन बघा गरमागरम ही भगर. Thank you, धन्यवाद.